नमस्कार. इकडे बस स्टॉपवर शेवटी अर्जुनने त्याच्या मनातील भावना सायलीसमोर व्यक्त केलेल्या असतात. सायलीला ते ऐकून खूपच मोठा आनंद होतो. सायली आणि अर्जुन एकमेकांकडे धावत येतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारतात. लगेच सायलीसुद्धा आपल्या मनातील भावना अर्जुनसमोर व्यक्त करते. अर्जुन सर, माझासुद्धा तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. आता सायलीने असं म्हटल्याबरोबर अर्जुन तर तिथेच आनंदाने नाचायला लागतो. ते बघून सर्वच लोक टाळ्या वाजवतात. चैतन्याला सुद्धा खूपच आनंद होतो. चैतन्य म्हणतो, शेवटी तुम्ही दोघांनी जे पहिले करायला पाहिजे होतं ते आता केलं. चला, उशिरा का होईना पण चांगलं काम केलं. काय कुसुमताई? तेव्हा कुसुमताई म्हणतात, हो ना, बरोबर आहे, हे आधी करायला पाहिजे होतं, म्हणजे असं घरातून बाहेर पडण्याची वेळ तुमच्यावर आलीच नसती. आणि ती कॉन्ट्रॅक्ट फाईल होती ना, ती सुद्धा कधीच फाडून फेकून द्यायला पाहिजे होती. काय गरज होती घरात ठेवायची? ती चोमडी प्रिया, ती नालायक प्रिया, तिनेच हे सगळं केलेलं आहे. अर्जुन म्हणतो, मी तर तिला सोडणार नाही आहे. तेव्हा सायली म्हणते, अर्जुन सर जाऊ दे ना आता, कशाला कशाला आता असं बोलताय, आता झालं ना सगळं नीट. तेव्हा अर्जुन म्हणतो, कुठे नीट झालं आहे? अजून घरच्यांनी आपलं प्रेम तुम्हाला कुठे ॲक्सेप्ट केलं आहे? चैतन्य म्हणतो, करणार, ते सुद्धा करणार. आता तर खूप मोठं तुम्ही काम केलेलं आहे. अर्जुन, मला काय वाटतंय, इथून तर तुम्ही दोघांनी आता डायरेक्ट फिरायला जा, डायरेक्ट हनीमूनला जा आणि गुड न्यूज घेऊनच डायरेक्ट घरी जा. तेव्हा अर्जुन म्हणतो, चैतन्य आता तू जास्त बोलू नकोस हा. तेव्हा लगेच सायली लाजते. कुसुमताई म्हणते, बघ बघ कशी लाजते बघ. त्यानंतर कुसुमताई म्हणते, पण आता तुम्ही दोघं जाणार आहात कुणीकडे नक्की? तेव्हा चैतन्य म्हणतो, हा अर्जुन, तुम्ही आता दोघं कुठे जाणार? कुसुमताई म्हणते, हो आता मधुभाऊ तर काय तुम्हाला दोघांना ॲक्सेप्ट करणारच नाहीत, ते दोघांना तुम्हाला वेगळं करण्याचाच प्रयत्न करणार. त्यामुळे मला तरी वाटतंय तुम्ही दोघं कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी राहायला जावं. चैतन्य म्हणतो, हो मला सुद्धा तेच वाटतंय, नाहीतर एक काम कर अर्जुन, तुम्ही दोघं माझ्या घरी राहा. अर्जुन म्हणतो, थांब, आधी मी सायलीला घेऊन आमच्या घरी जातो, तिथे घरातलं काय वातावरण आहे ते बघतो आणि मग आपण असंच करूया, तुझ्याच घरी आम्ही दोघं राहायला येऊ. तेव्हा चैतन्य म्हणतो, ठीक आहे. मग अर्जुन हा सायलीला घेऊन घरी येतो. अर्जुन सायलीला दारात बघून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. प्रिया, प्रतिमा तिथेच असतात. अर्जुन सायलीचा हात पकडून घरात पाऊल टाकणार तेवढ्यात प्रिया पुढे येते आणि म्हणते, थांब थांब सायली, तू घरात यायचं नाहीस. अर्जुन तू येऊ शकतोस, पण या घरात विश्वासघातकी फसव्या लोकांना जागा नाही. प्रियाचं ते बोलणं ऐकून अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन लगेच प्रियाच्या सनसनीत कानाखाली देतो. तेव्हा कल्पना पुढे येते आणि म्हणते, अर्जुन काय केलंस हे? बरोबर बोलली आहे ती, काय चुकीचं बोलली आहे? यायचं असेल तर तू घरात येऊ शकतोस, पण या मुलीला या घरात थारा नाही. तू मुळात हिला इथे का घेऊन आलास? हिला मी घरातून हाकललं होतं ना, मग तुला पण लाज नाही का गं वाटत परत परत इथे यायला? का स्वतःचा अपमान करून घेण्यासाठी इथे येतेस? तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट मम्मा, ती माझी बायको आहे, जिथे मी राहणार तिथे ती सुद्धा राहणार, त्यामुळे तुम्ही कोणीच असं तिला काही बोलू शकत नाही. पूर्णाजी म्हणते, अरे पण तुमचं कॉन्ट्रॅक्ट होतं ना, तुमचं कुठे खरं लग्न झालं आहे? तुमचं कॉन्ट्रॅक्ट संपलं, तुमचा विषय संपला, आता तुमचा काहीच संबंध नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, असा कसा संबंध नाही? संबंध आहे, कारण आम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करतो, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, प्रेमामुळेच आमचं नातं टिकून आहे, प्रेम आमच्या नात्याला बहरत जाईल, त्यामुळे तुम्ही हे कॉन्ट्रॅक्टचा विषय काढूच नका. ती कॉन्ट्रॅक्टची फाईल मी फाडूनच टाकणार होतो, पण तेवढ्यात हिने या नालायक प्रियाने तुम्हाला आणून दिली. अर्जुन हा प्रियाला खूप काही बोलतो, ते ऐकून प्रियाला खूपच राग येत असतो. शेवटी अर्जुन हा सायलीला घेऊन घरात येतोच. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.